अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी. जसं की बघा, गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण तुम्ही केलं असेल, मग ते कधी करू द्या, तुम्ही दत्त जयंती सप्ताहामध्ये करा किंवा इतर वेळेस आपण करतो त्यावेळेस कधीही करा, फक्त त्याची समाप्ती जी असते उद्यापन, ते तुम्ही योग्य पद्धतीनं जर केलं तरच ते त्याची तुम्हाला फलप्राप्ती होते. बघा, तुम्ही 7 दिवस खूप काटेकोरपणे नियम पाळलेले असतात, सगळं व्यवस्थित केलेलं असतं, पण समाप्तीमध्ये जर तुम्ही काही चुका केल्या तर तुम्हाला त्याचं फळ मिळत नाही. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून मी ह्याच्यामध्ये अगदी छोट्या छोट्या बारकाईच्या गोष्टी सांगणार आहे की जेणेकरून ह्या गोष्टी तुम्हाला कधीच कोणी सांगत नाही. त्यामुळे मी डिटेल्समध्ये सांगणार आहे. आणि स्वयंपाक कसा करायचा, बिना कांदा लसूणचा स्वयंपाक, किंवा पूर्ण अगदी उठल्यापासून ग्रंथ हलवेपर्यंत ग्रंथ कसा हलवायचा किंवा नैवेद्यांचं काय करायचं याविषयीचा आपला व्लॉग पण मी बनवलेला आहे, तो पण तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी आय बटनवरती पाहायला मिळेल. तर त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुम्ही 7 दिवस जे कष्ट घेतलेले आहेत, 7 दिवस जे तुम्ही गुरुचरित्र पारायणाचा जो पारायण जे केलं आहे त्याच्यामध्ये जरी काही चुका झाल्या असतील तरी काय करायचं हे सगळी माहिती मी प्रॉपर सांगणार आहे. आणि त्याचबरोबर तुम्हाला सांगणार आहे, त्याचबरोबर अजून कोणाला गरज असेल तुमच्या माहितीमध्ये, मित्रमैत्रिणी तुमच्या घरामध्ये जर कोणी केलं असेल तर त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा ही माहिती मिळेल आणि त्यांनासुद्धा गुरुचरित्र ग्रंथाचं फळ मिळेल. बघा, हीच तर स्वामी सेवा, दत्त सेवा असते. आपण मनात कुठलीही गोष्ट न ठेवता दुसऱ्याचं चांगलं हीच दुसऱ्याबद्दल चांगले विचार करतो, हीच त्यांच्यावरतीच दत्तांची, स्वामी महाराजांची कृपा असते. त्यामुळे आवर्जून तुम्हीसुद्धा ही माहिती ऐका आणि दुसऱ्यांपर्यंत पण शेअर करा, कारण की आत्ता बरेच जण गुरुचरित्र ग्रंथाचे पारायण करत आहेत, तर जेणेकरून त्यांनासुद्धा ही माहिती मिळावी. तर चला, तुमचा जास्त वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूयात. तर पारायणाची आपल्याला समाप्ती कधी करायची असते किंवा उद्यापन कधी करायचं, तर आपलं पारायण असतं 7 दिवसांचं. 7 दिवस झाल्यावरती आपल्याला 8व्या दिवशी त्याची सांगता करायची असते, समाप्ती करायची असते. तर ती कशी करायची, तर 7-8 दिवस झाले की असं 8व्या दिवशी करायची, कारण की 8व्या दिवशी तुम्हाला पुरणपोळीचा स्वयंपाक करायचा असतो किंवा काहीही करा, चपाती खीर जे तुम्हाला जमेल ते तुम्ही स्वयंपाक करायचा, पण कांदा लसूण टाकायचा नाही, बिना कांदा लसूणचा स्वयंपाक करायचा. त्याचबरोबर महत्त्वाचं म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे घेवड्याची भाजी, घेवड्याच्या शेंगाची भाजी करायची. तुम्ही बघा त्या अध्यायामध्ये पण स्वामी महाराजांनी घेवड्याच्या वेलाचं तुम्हाला महत्त्व माहिती असेल की ते घेवड्याचं भाजी खाल्ल्यानं त्या माणसाचं दारिद्र्य पूर्ण गेलं आणि तो वेल उपटल्यावरती खाली मुळाशी त्यांना धनाचा धन सापडलं. हे तुम्ही 7 दिवसाच्या पारायणामध्ये वाचलं असेल.
तर महत्त्वाचं म्हणजे की घेवड्याचा नैवेद्य स्वामींना खूप प्रिय आहे, त्याच्यामुळे तुम्ही स्वामी महाराज दत्त महाराजांना घेवड्याचा नैवेद्य प्रिय आहे, त्यामुळे घेवड्याच्या शेंगाची भाजी करायची. ती कशी करायची? बिना कांदा लसूण घालता करायची. सगळ्यात महत्त्वाचा नैवेद्य म्हणजे तो. तुम्ही बाकीचा कुठलंही नाही केलं तरी चालेल, फक्त तुम्ही चपाती घेवड्या शेंग खीर भात केला तरी चालण्यासारखं आहे, पण घेवड्या शेंगाची भाजी आवर्जून करायची. आता हे झालं आपलं नैवेद्य. नैवेद्य काय करायचे तर आपल्याला नैवेद्य बिना कांदा लसूण करायचा आहे आणि घेवड्याची भाजी करायची आहे. तर हे झालं जेवणाचं. पण नैवेद्य किती ठेवायचे, नैवेद्य किती दाखवायचे, तर 4 नैवेद्य दाखवायचे असतात. एक म्हणजे सर्वात अगोदर एक नैवेद्य असतो तो जो आपला ग्रंथ आहे, गुरुचरित्र ग्रंथ आहे, त्या ग्रंथाच्या पोथीसाठी एक नैवेद्य असतो. दुसरा नैवेद्य असतो तो आपल्या कुलस्वामिनीसाठी असतो. तिसरा नैवेद्य असतो तो स्वामी महाराज दत्त महाराजांसाठी असतो. आणि चौथा नैवेद्य असतो तो असतो गाईसाठी. असे 4 नैवेद्य काढायचे असतात. आणि 4 नैवेद्यावरती तुम्हाला जे काही तुम्ही बनवलं आहे ते सगळं ठेवायचं आणि त्यावरती एक तुळशीचं पान ठेवायचं. तर अशा वेळाने तो नैवेद्य तुम्हाला नैवेद्य आता किती वाजता दाखवायचा, तर नैवेद्य हा तुम्हाला सकाळी 10:30ला दाखवायचा असतो आणि 10:30ची आरती करायची, नैवेद्य दाखवायचा, आरती करायची. आणि तो जो नैवेद्य आहे बघा की ज्यावेळेस आरती करताना नैवेद्य दाखवला असतो, म्हणजे नैवेद्य दाखवलं आणि आरती करायला घेतली तर आरती चालू असताना स्वामी महाराज दत्त महाराज ते नैवेद्य ग्रहण करत असतात आणि आपली आरती चालू असते. तर त्यावेळेस आरती चालू असताना स्वामी महाराज नैवेद्य खातात आणि त्यावेळेस आपल्या कपाळावरती जे काही दोष असतात ते दोष पुसले जातात. हे तुम्हाला केंद्रामध्ये सुद्धा सांगितलं असेल, जे कोण केंद्रामध्ये जात असेल त्यांना ह्या गोष्टी माहीत असतील. तर त्यामुळे तुम्हाला आरती करून घ्यायची. तर आरती कुठली करायची ते मी पुन्हा एकदा सांगते. तुम्ही 7 दिवसामध्ये जर चुकून ह्या तुमच्याकडून आरती करायची राहिली असतील तर तुम्ही शेवटच्या दिवशी करा. सर्वात पहिल्यांदा गणपतीची आरती करायची असते आपल्याला, नंतरनं दत्ताची आरती करून घ्यायची, दत्त महाराजांची, नंतरनं स्वामी महाराजांची आरती करायची आणि गुरुचरित्राची एक आरती असते ती एक आरती आपल्याला करून घ्यायची. ही आरती करून घ्यायची. पण ही आरती कधी करायची, 10:30च्या आत तुम्ही जे जोडपं जेवाय घालणार आहे ते जोडपं बोलवायचं, त्या जोडप्यासोबत आपल्याला आरती करायची असते, जेणेकरून ते आपल्या घरी साक्षात त्यांच्या रूपामध्ये देव असतात, स्वामी महाराज दत्त महाराज त्यांच्या रूपामध्ये आपल्या घरी जेवण करणार असतात, त्यामुळे ते आरतीला हवे असतात. शक्य असेल तर त्यांना तुम्ही 10लाच घरी बोलवा, जेणेकरून ते पण आरतीला उपस्थित राहतील. त्याचबरोबर आता काय होतं की शिदा कसा शिदा हा तुम्हाला ब्राह्मण जोडप्याला द्यायचा असतो किंवा ब्राह्मण काकांना द्यायचा असतो.
कारण की ब्राह्मणांना जेवण दिल्याशिवाय, त्यांना शिदा दिल्याशिवाय किंवा जेवण दिल्याशिवाय गुरुचरित्राचं फळ मिळत नाही, हे सर्वात महत्त्वाचं आहे. काय असतं माहिती आहे का, की त्यांना आपण ज्यावेळेस शिदा देतो किंवा त्यांना आपण जेवू घालतो आपल्या घरी, तर त्यावेळेस जो आपण संकल्पयुक्त आपलं पारायण असतं, आपण संकल्प केलेला असतो, तो संकल्प आपण सोडलेला असतो, तो संकल्प तोडायचा असतो, तो संकल्प तसाच ठेवायचा नसतो. त्यामुळे तो संकल्प कोण तोडतं, तर ते त्याचे काही मंत्र असतात, ते मंत्र म्हणून तो संकल्प आपल्याकडनं ते ब्राह्मण काका तोडून घेतात. त्यामुळे ब्राह्मण काका जर तुम्हाला घरी ब्राह्मण जोडपे जर तुमच्या घरी जेवाय नाही आले, जेवू नाही घातले, तर काय करायचं, ब्राह्मण काकाच्या घरी नेऊन देऊ शकता किंवा कुठे शेजारच्या मंदिरामध्ये वगैरे ते ब्राह्मण काका येतात, तर तिथे त्यांना तुम्ही शिदा नेऊन द्यायचा. शिदा काय द्यायचा, तर शिदा तुम्ही त्यांना गूळ देऊ शकता, किंवा साखर, हरभरा डाळ, अजून जे पोळीला लागतं की नाही आपल्या पोळ्यांना, पुरणपोळीला, ते शिदा तुम्ही देऊ शकता. गहू किंवा गव्हाचं पीठ हे त्यांना सव्वा सव्वा किलो द्यायचं. सव्वा देण्यानं 1.25 किलो द्यायचं, जेणेकरून त्याचं फळ आपल्यालाही मिळावं आणि ते सुद्धा ते घेऊन खुश व्हावेत आणि ते पण आपल्याला आशीर्वाद देतात. जोपर्यंत त्या शिद्याचं ते जेवण खात नाहीत किंवा आपल्या घरी भोजन करत नाहीत तोपर्यंत गुरुचरित्राचं फळ मिळत नाही. आणि हे ते ब्राह्मण काकांना पण माहीत असतं, त्यामुळं ते खातात, शिदा खातात. ते मी दिला ते तर म्हटलं की मी खाणार, आपण श्रद्धेने द्यायचा, त्याचं काय करायचं हा त्यांचा प्रश्न असतो, पण शक्यतो खातात. आता थोडं का होईना खात असतील, खातात. तर आवर्जून त्यांना शिदा द्या. आणि मग आता जोडपं कुठलं घालायचं, मग त्या जागी जर ब्राह्मण काका जर घरी येणार नसतील तर त्यांना तुम्ही डायरेक्ट जाऊन शिदा द्या. जेव्हा शिदा द्याल त्यावेळेस आपलं खरं गुरुचरित्र संपूर्ण होतं. मग त्यांना शिदा द्यायचा, नमस्कार करायचा त्यांना आणि त्या संकल्प तोडून यायचा. नंतर घरी येऊन तुम्ही कुठलंही जोडपं जेवू घातलं तरी मग चालेल. आणि जोडपं नाहीच मिळालं तर सर्वात उत्तम पर्याय म्हणजे 5 मुलं, 5 मुलगे किंवा 7 मुलगं जे असतात मुलं, त्यांना घालायचं, ते सर्वात उत्तम. कारण की ते निस्वार्थ असतात किंवा निष्पाप असतात, त्यांच्या मनामध्ये कुठलंही कपट किंवा कुठल्याही गोष्टी नसतात. बघा, छोट छोट्या गोष्टींमध्ये ती मुलं खुश होतात. ज्यावेळेस तुम्ही त्यांना जेवू घालचाल, त्यांना तुम्ही एक फळ आणि 11 रुपये दिले तर ते किती खुश होतात. ते पैसे बघून, ते फळ बघून खूप खुश होतात मुलं. शक्यतो मुलं असतील तर तुम्ही घालू शकता. आपल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला कळेलच की जो मी व्लॉग तुम्हाला शेवटी आय बटनवर देणार आहे त्याच्यावरती त्यात बघा मी मुलंच घातलेली जेवू, ब्राह्मण काकांना शिदा दिला आणि मुलं जेवू घातली. तर तो व्हिडिओ पण तुम्ही आवर्जून पहा, जेणेकरून तुम्हाला बिना कांदा लसूण स्वयंपाक पण कसा बनवायचा, मी पुरणपोळी बनवलेली, कसा बनवायचा, शिदा कसा द्यायचा, सगळ्या गोष्टी तुम्हाला पाहायला मिळतील. आता प्रश्न उरतो की पोथी कशी हलवायची. ज्यावेळेस नैवेद्य दाखवतो आणि ज्यावेळेस नैवेद्य दाखवून होतो, मुलं जेवून जातात, त्यावेळेस आपण पोथी हलवायची, डोळ्याला आपल्या पोथी लावायची, अगोदर नाक घासून माफी मागायची, मुजरा करायचा आणि माफी मागायची की जे काय चुकलं असेल तर माफ करा, भोळी बाबडी सेवा पदरात घ्या आणि या भक्ताचं काय चुकलं असेल तर माफ करा, असं आपण बोलून माफी मागून तो ग्रंथ हलवायचा आणि नंतर ना आपला संकल्प सगळे मुलं मुलं किंवा जोडपं जेवून गेले, तो संकल्प तर आपण ब्राह्मण काकाकडनं आधी तोडलेलाच असतो. त्यामुळे नंतर ना आपण मग ते नियम तोडले तर चालतात. मग नंतर ना आपण जेव का म्हणजे आपण स्वतः जेवण करायचं आणि नियम मग संध्याकाळी नियम तोडले, सगळं झाला नियम तोडले तरी चालतात. आता मग त्या नैवेद्यांचं काय करायचं, जे 4 नैवेद्य आपण देवापाशी ठेवलेले आहेत त्याचं काय करायचं? तर जे 4 नैवेद्य आहेत बघा त्याचं काय करायचं, तर ते नैवेद्य जो ग्रंथाचा नैवेद्य आहे तो आपणच खायचा आणि गाईचा नैवेद्य फक्त गाईला द्यायचा किंवा सगळेच नैवेद्य तुम्ही गाईला चारले तरी चालतात. आता बघा काही ठिकाणी गाई मिळत नाही किंवा गाई नसते, तर अशाने काय करायचं, आपण घरामध्ये सर्वांनी नैवेद्य खायचे, पण ते नैवेद्य बाहेरच्यांना खायला द्यायचे नाहीत. ते आपण स्वतः घरात आपले लहान बाळ असतात, आपण कोणी ना कोणी ते नैवेद्य खायचे असतात. आणि ह्या वेळेस बघा हे जे आपण त्यावेळेस आपण जेवण तर करतो बिना कांदा लसूणचं, तर ह्यामध्ये आपल्या घरामध्ये जेवढ्या लोकांना तुम्हाला जेवू घालता येईल तेवढ्या लोकांना जेवू घालायचं. बाहेर कोणालाही जेवण द्यायचं नाही किंवा हे जेवण कुठं पायदोळी तोडू नये किंवा कुठं कचरा टाकायचा असं नाही करायचं, कारण की तो दत्त महाराज स्वामी महाराजांचा प्रसाद असतो. त्यामुळे जेवढं जेवण आपल्याकडे जेवढी लोकं जेवायला आहेत तेवढंच लिमिटेड जेवण बनवा शक्यतो, कारण की हे जेवण आपल्याला वाया जाऊन द्यायचं नसतं, बाहेर कोणाच्या घरी द्यायचं नसतं, कारण की ते लोकं खातात ना खातात, सांडतात, कचऱ्यात टाकतात, हे आपल्याला माहीत नसतं. त्यामुळे बाहेर कोणाला जेवण द्यायचं नाही, आपल्या घरीच जेवढ्यांना बोलवता येतील तेवढ्यांना बोलवायचं. आणि जर शिल्लक राहिलंच तर काय करायचं, मी जे काय केलं ते तुम्हाला सांगते. मी काय केलं, मी मुलं जेवू घातले, मुलाने काय काय थोडं खरकटं ठेवलं, ते सर्व मी एका गाई पिशवीत भरून त्या गाईला चारून दिलं. म्हणजे ते मुखात जाणं कोणाच्या ना कोणाच्या मुखात जाणं जरुरी असतं. तर ते गाईनं खाल्लं म्हणजे ते खूप भाग्य झालं. त्या गाईनं तिचं पण नैवेद्य खाल्लं आणि ते मुलांचं पण खाल्लं. तर अशा प्रकारे आपल्याला ते अन्न वाया जाऊन द्यायचं नाही. तर अशा प्रकारे काय guruchritra पारायण जे तुम्ही केलं, अशा प्रकारे जर तुम्ही त्याची समाप्ती केली, उद्यापन केलं, तर त्याचं फळ तुम्हाला 100% मिळत असतं. आणि दुसरा प्रश्न जाणून की तुमचा येतो की मग ते पूजेचं काय करायचं सर्वात महत्त्वाचं. तर पूजेमध्ये जे तुम्ही सुपारी कलशामध्ये बघा तुम्ही एक सुपारी टाकलेली असती आणि एक रुपयाचं नाणं टाकलेलं असतं. ते सुपारी आणि ते पैशाचं जे नाणं असतं ते तुम्ही तुमच्या तिजोरीमध्ये ठेवा, जेणेकरून ते खूप म्हणजे पूर्ण अख्खं गुरुचरित्र वाचूस्तोपर्यंत त्याच्यामध्ये असतं आहे का नाही. मग ते किती शक्तिशाली होतं ते तुम्ही अनुभवा. तर त्यामुळे मग त्याच्याकडे म्हणजे नाही का ते खूप चांगल्या गोष्टी, त्यामुळे ते 1 रुपया आणि ते सुपारीचं सुपारी तुम्ही ते तुमच्या तिजोरीमध्ये ठेवू शकता, ते कोणाला द्यायचं नाही. आणि दुसरा म्हणजे आपण पानाचा विडा ठेवतो, तो विडा तुम्ही ठेवू शकता घरामध्ये, परतनं तुम्ही त्याचा वापर करू शकता. आणि त्याच्याबरोबर आपण फळ पण ठेवलेलं असतं पूजेला, त्या फळांचं काय करायचं, ते फळ पण तुम्ही स्वतः घरामध्ये खाऊ शकता किंवा पाण्यामध्ये सोडून देऊ शकता. पण शक्यतो पाणी कुठं असतं, काही ना मिळतं ना मिळतं, पण खाल्लं तरी चालतं.
ते फळ आपण खायचं. आणि बाकीचं म्हणजे फुलं पण आपण निर्माल्यामध्ये टाका किंवा वाहत्या पाण्यामध्ये सोडून द्या आणि तो कपडा पण आपला हा असा ठेवायचा. आणि जो पोतीच्या खाली जे आपण कपडा अंतरला होता, भगवा कपडा, किंवा कोणी नसेल अंतरला तर भगव्या कपड्यामध्ये ती पोती बांधून ठेवायची. पोती अशा ठिकाणी ठेवायची की तिथं आपला हात पाय म्हणजे हात लागू नये किंवा पोतीला लात लागू नये, त्यामुळे पोती खाली नाही ठेवायची. वर तुम्ही लॉफ्टवरती वगैरे ठेवू शकता, पण लक्षात घ्या पोती ही बेडरूममध्ये ठेवायची नाही, जेणेकरून जी पोती आहे ती गुरुचरित्र ग्रंथ जो आहे जिथं असेल तिथं दत्त महाराजांचा वास हा असतो, त्यामुळे बेडरूममध्ये ठेवणं ती गोष्ट योग्य नाही आहे. त्यामुळे तुम्ही देवघरामध्ये ठेवा, हॉलच्या लॉफ्टवरती ठेवा, कुठे ठेवू शकता, फक्त आपला हात लागू नये त्याला, किंवा 4 दिवस आपले हात लागू नयेत किंवा पाय लागू नये, कारण तो इतका पवित्र ग्रंथ आहे, तो पाचवा वेद आहे, त्यामुळे ही काळजी घ्या. त्याचबरोबर बघा, आणि पूजा तुम्ही उचलायची, सर्व पूजा सर्व उचलायची. पूजा जिथं होती तिथं खाली पाणी शिंपडा पुसून घ्या, गोमूत्र पाणी गोमूत्र टाकून ते तो जागा स्वच्छ करून घ्या. अशा प्रकारे तुम्हाला या गुरुचरित्र ग्रंथाचं समाप्ती उद्यापन करायचं आहे. आणि महाराजांना एक नतमस्तक होऊन नाक रगडून मुजरा करून त्यांची माफी मागायची आणि मगच ती पोती वगैरे पूजा हलवायची, जेणेकरून ह्या 7 दिवसामध्ये काही चुका झाल्या असतील, काही तुमच्याकडून चुकून जाणून बुजून कोणी चुकून काही ना काही चुका झाल्या असतील तर त्याची माफी मागायची आणि तो ग्रंथ पूजा हलवायची. तर अशी काय मला माहिती होती ती तुमच्यापर्यंत मी सांगितली. अगदी छोट्या छोट्या गोष्टी पण मी तुमच्यापर्यंत शेअर केलेल्या आहेत. त्यामुळे ज्यांना कोणा अजून गुरुचरित्र तुमच्या माहितीमध्ये केलं असेल त्यांच्यापर्यंत ही लिंक पाठवा, जेणेकरून त्यांनाही माहिती मिळेल. आणि स्वामी महाराज दत्त महाराज बघत असतात की आपण पण किती सेवा करतोय, ही पण एक सेवाच असते. तर व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ श्री गुरुदेव दत्त लिहिला विसरू नका. आणि कोणी कोणी म्हणजे कोणाला अजून काही प्रश्न असतील त्यांनी पण कमेंटमध्ये सांगा, तुम्हाला प्रश्नाचं उत्तर मिळेल. आता झालेली सेवा स्वामींचरणी दत्त महाराजांच्या चरणी रुजू करते आणि हा व्हिडिओ इथेच थांबवते. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.